हो, मानासी मान दिला, उपकृत केले आम्हा. आचार्य संत आपण आलात समयाला, आचार्य संत आपण आलात समयाला. आपण संत थोर भिक्षुक साध्वीताई, अबाल बाल सोज्वळ पुष्प निजाई जुई. वसंत ऋतू येता बहरून वृक्ष आला, वसंत ऋतू येता बहरून.
बाबाजींच्या हस्ते या ठिकाणी आता दीपप्रज्वलन संपन्न होईल. दीपप्रज्वलन संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी लगेचच प्रार्थना होईल. आपण सर्वांनी हात जोडायचे आहे. दीप प्रज्वलनासाठी मी परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री चिंतनी जनक श्री बाबाजींना विनंती करतो की आपल्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी हा दीप प्रज्वलित करून जो ज्ञानाचा दिवा आहे, जो आता या ठिकाणी प्रकाशित होणार आहे, या दीपप्रज्वलनाने या धर्मसभेचं उद्घाटन आचार्य श्री बाबाजी करतायत. मी बाबाजींना विनंती करतो.